दोन समाजात तेढ निर्माण करणारे परिपत्रक झाले व्हायरल, समाजबांधव उतरले रस्त्यावर. नाशिकमधील काळाराम मंदिर पंचवटी परिसरात दोन समाजात तेढ निर्माण करणारे एक परिपत्रक व्हायरल करण्यात आलं आहे. या परिपत्रकात मंदिर परिसरात पायात चपला घालून येऊ नये, तसेच मंदिर परिसरातून कुणीही निळे पिवळे झेंडे लावू नये यासह इतर मजकूर व्हायरल झाला आहे. या संतापजनक प्रकाराबद्दल नाशिक पंचवटीतील समाजबांधव रस्त्यावर उतरला असून परिपत्रक व्हायरल करणाऱ्याला अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. नाशिकमधील काळाराम मंदिर पंचवटी परिसरात हा प्रकार घडला आहे. असे परिपत्रक काढणाऱ्याला अटक करण्याच्या मागणीसाठी समाज बांधव रस्त्यावर उतरल्याचं दृश्य. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.